amravati शहरात महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त भक्तिमय आणि उत्साहपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. मोसी कॉल जीन विलासनगर येथील श्री सिद्धेश्वर महादेव मंदिराच्या वतीने भव्य महाशिवरात्री महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. भगवान भोलेनाथांच्या भव्य बारातीसह विविध धार्मिक कार्यक्रमांनी परिसर दुमदुमून गेला. मोसी कॉल जीन विलासनगर येथील श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर यंदा महाशिवरात्रीनिमित्त भव्य आणि आकर्षक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. मंदिर परिसर हर हर महादेवच्या जयघोषाने दुमदुमून गेला. सायंकाळी भगवान भोलेनाथांची भव्य बारात काढण्यात आली. या बारातीची सुरुवात महाआरतीने करण्यात आली. बँजो पथकाच्या गजरात भोलेनाथांच्या मनमोहक देखावे, आकर्षक रोषणाई आणि भव्य आतिषबाजीमुळे वातावरण भक्तिमय झाले. मनमोहक शृंगार केलेल्या भोलेनाथांच्या मूर्तीने भाविकांचे लक्ष वेधून घेतले. या महोत्सवामध्ये साबणपुरा मठातील किन्नर समाजाची विशेष उपस्थिती पाहायला मिळाली. त्यांनीही भगवान शंकराचे दर्शन घेत भक्तिमय वातावरणात सहभाग नोंदविला. संपूर्ण आयोजन श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले असून भाविकांसाठी विविध सोयी सुविधांचीही व्यवस्था करण्यात आली होती. महाप्रसादाचाही लाभ भाविकांनी मोठ्या श्रद्धेने घेतला.